खरा हिरो तो असतो जो लोकांना पायावर उभं करतो.
हात तुझा घे हाती, तूच तुझा रे साथी, पायात तू बांधून घे क्षण सारे. टाक काळावर माती, नशीब कोरून हाती, पाऊल घे जिंकायचे रण सारे. काळ्या नभाचा तू ध्रुव तारा, पिऊन घे रे अंधार सारा. उठ रे, चल रे, उड रे, झेप घे वटूनी बळ सारे. वाट वाहू दे दाही दिशा, आता थांबायचं नाय. लढत जा र, लढत जा, आता थांबायचं नाय.
या सगळ्यांसाठी काहीतरी केलं पाहिजे. त्यांचं टॅलेंट वाया जाऊ देता कामा नये.
हो, तोडून भीतीची बंधन तू घे धाव. आज तुझ मायेनी कुशीत स्वप्नांना उरी घे. पाखरा रे चल, झेप तू घे जिद्दीची. आन सारं उचलून आसमान घेऊन ये घरी रे.
तुझीच बोली, तुझीच गाथा, तुझ्या यशाचा तूच विधाता. उठ रे, चल रे, उड रे, झेप घे, कर निश्चय वीण रे. वाट वाहू दे दाही दिशा, आता थांबायचं नाय रे, थांबायचं नाय रे, थांबायचं नाय रे, थांबायचं नाय. वाट वाहू दे दाही दिशा, आता थांबायचं नाय. लढत जा, लढत जा, आता थांबायचं नाय, आता थांबायचं नाय. वाट वाहू दे दाही दिशा, आता थांबायचं नाय.
लढत जा र, लढत जा, आता थांबायचं नाय. काळ्या नभाचा तू ध्रुव तारा, पिऊन घे रे अंधार सारा. उठ रे, चल रे, उड रे, झेप घे वटुनी बळ सारे. वाट वाहू दे दाही दिशा, आता थांबायचं नाय.
की ह्या मुलांसोबत एक 5 दिवस होतो, काही जास्त नव्हतं. पण खरोखर ही मुलांकडे बघितलं की आपल्या मुलांच्यात काही कमी नाही, फक्त आपण ते ओळखू शकत नाही.
म्हणजे किमान आपल्या अंगावर जर कोणी आलं तर किमान दोन लाथा तरी चांगल्या घालता आल्या तरी पुरेसे आणि त्याच्यावरती आनंदानं आपण भागू शकतो. कारण जे गुन्हेगार असतात ते नेहमी जास्त भीतीदायक असतात, त्यांना जास्त भीती वाटत नाही. फक्त हातातलं शस्त्र त्यांना जास्त गंभीर किंवा जास्त ताकदवान वाटतं.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय.